पत्रकार मित्र बऱ्याच ने आपण भेटतो पत्रकार परिषदेच्या निमित्ताने तुम्ही सगळे सुखरूप असाल आनंदी असाल अशी भावना व्यक्त करतो आणि पत्रकार परिषदेला सुरू करतो राज्यामध्ये सर्वत्र महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका होऊ घातल्या सुरुवातीला जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुका होती आणि शेवटी महानगरपालिका जानेवारीपासून सुरू होत राज्याचं राजकारण आपल्या सर्वांना माहीत आहे वेगवेगळे दौरे चालू आहेत बंधूंची भेट होते आहे आणि पत्रकारांना बातम्या मिळत आहे पण जी काही टीका होते सरकारवर उद्धव ठाकरेंचा दौरा आहे त्या दौऱ्यावर त्यांनी जे काही आरोप करतायत शेतकऱ्यांना अमुक द्यायला पाहिजे नुकसान पण पाहिजे अमुक करायला पाहिजे वगैरे वगैरे जे, जे बोलत आहेत ते मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात काय केलं अडीच वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणती उपयोजना कोणत्या योजना आणल्या त्यांनी पहिले सांगाव्या आता सगळंच अस्तित्व संपलं आहे आणि अस्त्र पण संपत चाललंय संपूर्ण असं मला वाटतं की संजय राऊत बुद्ध त्याला शुभेच्छा देतो त्याची तब्येत चांगली होती पण नियतीने जे काय ठरवलं ते चुकत नाही पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे बोलत आहेत हे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे त्यांना माहिती आहे आयुष्यात कधी सत्ता येणार नाही सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्ये नाही आणि त्यामुळे त्यांची टीका जी आहे ही राजकीय दृष्टिकोन आता उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिका निवडणूक निवडणूक आता एवढी वर्ष सत्ता त्यांनी मुंबई महानगरपालिकेत केल्यानंतर प्रचार करावा लागतोय आणि जे काय आरोप करतायत म्हणा तुम्ही तुमची सत्ता होती तेव्हा मुंबईचं काय केलं मुंबई शहराचा काय पलट काय केलं आणि आत्ता काय होतो आहे हे जरा पाहावं असं मला वाटतं राज्यातलं सरकार तीन पक्षाचं आहे आणि अतिशय सलोख्याने सत्ता महाराष्ट्राची चालली असताना हे विघ्न निर्माण करण्याचं काम राजकीय आपलं अस्तित्व तयार करण्याचं काम ही मंडळी करत असं मी म्हणेन निवडणुकीमध्ये या निवडणुका जिल्ह्यातही आहेत ते या, या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे उद्या मीटिंग होतील पदरिकेतील मिटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा ऐंशी टक्केपेक्षा जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर असा माझा विश्वास वाटतो आणि त्यामुळे काही लोक यूट्यूब आणि याच्यामध्ये जे काही राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवता देत आहेत मी त्यांना एवढंच सांगेन एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या मी जो पर्यंत आहे तो पर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाहीये मी गेली पस्तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली कार्यकर्त्यांनी साथ दिली आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल आता आपल्याला यासंबंधी काही विचारायचं असेल कोणत्याही बाबतीमध्ये तर आपण विचारावं चार, पालकमंत्री म्हणाले होते की सिंधुदुर्ग पालकमंत्री अंतिम निर्णय नाही आहे पक्ष आहे रवींद्र चव्हाण नारायण राणे खासदार आहे माझं मत असं हे व्हावं असं आहे माझं मत असं आहे कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करत आहेत विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी कोणाला वाटतं म्हणून नाही वास्तव हो। निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने भी आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे खासदार आमदारांची काय इच्छा आहे ती जरा विचारावी <coughs> होत होऊ घातलेली होऊ घातलेली जी युती आहे शिवसेना शिंदे आणि ठाकरेगड यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न यांनी यांना दिलाय त्याबाबत आपलं काय नाही नाही माझ्या मते तस जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंधित हो आणि तेली कुठलाही नेता कुठलाही पदाधिकारी नाही आहेत आणि मी मानत नाही दोन माणसांना मी बी जे पीशी संबंध मानत नाही एक तो परब पहिलं नाव मला विशाल आणि दुसरं राज्य हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेन

एकदम नेते कसे तो कोणतो विशाल काय ऑफिस ऑफिसकडून का, का मोठा मिरवसा कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा त्यांनी कमी नाही टीका केली आहे भी वर तो जरा भेटू दे मग तुम्हाला कळेल कुठेही भेटू दे त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल वाचवायला कोणी येऊ हो दे

थोरला भाऊ असा मोठा नाही मुख्यमंत्री आमचे आहेत बी मोठा पक्ष आहे त्यामुळे थोरला भाऊ ते उद्या ठरवतील मी आज जाणार संध्याकाळी उद्या ठरवते फॉर्मुला जेव्हा माझ्याकडे मी विचार करेल त्याच्याबद्दल मुस्लिम मुस्लिम मुख्यमंत्र्यांनी विमान केलंय वक्तव्य तेलंगण माणूस पण असं कोणी बोलेल उद्या विशाल परत पण पर आणि पर इंडियावर बातम्या म्हणजे तसं योगा राज्यात <laughs> <हाँ। laughs> जमीन घोटाळा उघड त्याकडून येत आहे का बातमी आपल्याकडे संपादकांकडून काय राज्यात जमीन घोटाळा उघड करण्याची मालिका सुरू मीरा भाईदर मध्ये मंत्री प्रताप ची यांनी दोनशे कोटीची जागा संस्थेसाठी तीन कोटी रुपयाला लागते विजय वडेवारांनी आरोप केलाय काँग्रेसवाले आणि हे जे आहेत शिवसेना उद्धवकर आता हे मागे लागले तर काम धंदा काय नाहीये काम धंदे काय नाही विषय काय नाहीये त्यामुळे मी घोटाळा असेल सर अर्ज करू दे चौकशी होईल कोर्ट कचरा होती त्याच्यावर कमेंट्स करायचे काही होईल कारवाई कायदेशीर करावी मुख्यमंत्र्यांनी त्याचा त्यांनी पुण्याचा निर्णय दिलाच आहे ना तसा आहे देतील सुरू होणार त्यासाठी लागणारी पैशासाठी केंद्रीय मंत्र्यांची केंद्री मी आणली मुख्यमंत्र्यांनी दिली मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये मंजुरी केली त्या कुठली एअरलाईन ते स्वीकारेल आणि माझी इच्छा आहे की एन ओ या पण ते होय त्यासाठी लागणारा पेट्रोलच्या खर्चा केंद्राने मान्यता दिली वैभव <coughs> कोल्हापूर सर्वे तर झालेला आहे फायनान्सचा प्रश्न आहे कोकण रेल्वेची आर्थिक स्थिती एवढी चांगली नाही आहे म्हणून जर थांबलंय जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्याच्यावर पुढाकार घेतला पैशाची मदत केली तर तो ते त्वरित होईल पण ते फक्त फायनान्शियली याच्यासाठी थोडं थांबले पण ते होईल लवकर होईल माझी अग्रका म्हणजे तीच मागणी आहे पहिली आहे माहितीये असं काय नाही असं कसं तू कशा आधार आहे म्हणतो माहिती शिवाय बोलताय असं कसं म्हणतो तू चौकशी करून हे करतो बोल ना ऍम्बुलन्स चालू आहे सगळं असं तू असं म्हणू नको तपासून ठीक आहे आणि मला हॅबी सांगतो दुपारभर बोलतो तीन वाजे सांगतो लगेच लवकर आपण हे करू असे नसेल तर पेट्रोलची व्यवस्था करू जो रुग्ण जाईल त्याची पेट्रोलची व्यवस्था करू उद्धव ठाकरे यांनी असताना दौऱ्यावर शिवसेनेची करू नका स्पष्ट संकेत दिलेले असताना सुद्धा कणकवलीमध्ये एक तर उद्धव ठाकरे कोण आहे कोण आहे त्याचा ऐकावा अशी परिस्थिती आहे का सांगा मला एक झालं आता कणकवली युती होते आहे का तो कोण राजन तेली टेम्परवरी आहे हां आता आला आलाय अजून तो परमनंट व्हायचा आहे अजून माझी शिंदेची भेट व्हायची आहे ते म्हणजे परमनंटचा सिक्का लागाव की नळाव आणि अशा बातम्या कशाला काही होणार नाही बीजेपी भी एक नंबर एकनाथ शिंदे दोन असं होईल बीजेपी भी मॅक्झिमम जागा महापौर नगराध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष हे मिळ अजून काही येत लवकर सांगा हे आली दुखण झालंय आपले मुद्दे ठरून आलेले संपले काय चालतं चालतो भारत पवार यांच्यावरती जो जमीन घेण्याचा आरोप होता त्यावर आता मुख्यमंत्री अजित पवार म्हणत आहेत संज्ञान झाल्यावर ते स्वतंत्र व्यवसाय करतात आणि जो व्यवहार झाला त्याची मला जराही माहिती नव्हती सरकारमध्ये असल्यामुळे उपमुख्यमंत्री असल्यामुळे काय बोलू शकतो बोलू शकू शक संज्ञान असली तरी आज्ञाधारक असा बरोबर निर्णय दोन दिवसात परीक्षा होईल दोन दिवसात परत येईल पाहिजे ना काय असेल पण युती व्हावी याच विचार हा तू संपवतो हो का मी तू त्यांचे प्रश्न संपले त्यांनी सांगा हो, तू नको हो माहिती संदर्भात दादा उद्या दा दा बैठक किती वाजता ते कसं <laughs> आलं बैठक टेक माहित नाही आता ते पालकमंत्री वगैरे येत आहेत काय ठरवू होईल राज्याचे बीजेपीचे अध्यक्ष त्यांचं लक्ष सिंदुरगाव आहे ते प्रत्येक ह्याच्यात त्यांच्या आदेशाव होत नाही असं युती व्हावी असं म्हणा माझं उदग प्रत्येक वाक्य बघा व्हावी असं वाटतं उद्गार चिन्ह आहे पु स्टॉप नाही क्वेश्चन मार्क हां झालं